साहित्य संमेलनाचा ध्वजारोहण करून सम शुभारंभ झालेला आहे उद्या खऱ्या अर्थानं उद्घाटन सोहळा हा उद्या विश्वास पाटील साहेब आपले अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते उद्या उद्घाटन होणार आहे आणि आत्ताच आमचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णींनी सांगितलं तसं राज्यातनं आणि देशातनं आणि परदेशातनं सुद्धा फार साहित्य मराठी साहित्याच्या क्षेत्रात मराठी भाषेच्या क्षेत्रात फार मोठे नावं त्यांनी काम केले अशी लोकहिता आलीत आणि नक्कीच आमच्याकडनं सातारकर म्हणून किंवा या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून किंवा आमच्यावर दिलेली जबाबदारी जेवढी आम्हाला सगळ्यांना ताकद लावून करता आली तेवढी आम्ही केली आहे तरी आता विनोद म्हटला असला की सगळे मला वाटते समारोपाच्या दिवशी जे आपल्याला आशीर्वाद म्हणजे सदिच्छाही मिळते येते तोच दिवस आपला यश यशस्वी दिवस असणार आहे आजचं अजून सुरुवात तर म्हणजे उद्यापासून सुरुवात व्हायची आहे तर आम्हाला खात्री आहे की सातारचा ठसा एक वेगळेपणाचा ठसा आम्ही नक्की या शतकपूर्व जे संमेलन आपण म्हणतो याच्यावर आम्ही उमटवू आणि नक्की सगळ्यांनी मन लावण्या साहित्य संमेलनाची तयारी केली आहे सगळ्यांनी वेळ दिला आणि प्रशासनसुद्धा साहेब इथे आहेत एस पी साहेब आहेत त्यांनीसुद्धा भरपूर सहकार्य जिल्हा परिषदचा विभाग असेल आपला सगळ्यात जेवढे आपले जिल्ह्यातलं नगरपालिका आहे सगळ्यांनी जेवढं आपापलं जे, आप जे काही आप आप योगदान उचलता येईल तेवढं उचलून हे संमेलन यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं मी त्यांचं मनापासून आभार मानतो पुढचे तीन दिवस असं सहकार्य सगळ्यांनी ठेवावं आणि सर्व आलेल्या साहित्यिकांचं मी सुद्धा मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी पुढचे चार दिवस अजूनसुद्धा लोकांनी यावं अशी एक निमंत्रक म्हणून उद्घाटन उद्घाटनाचा शुभारंभ झालेला आहे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील साहेब दिल्लीच्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर महामंडळाचे अध्यक्ष मिलीम जोशी कार्यवास सुनीता राजे पवार उपाध्यक्ष गुरया स्वामी आणि आपले सगळ्यांचे लाडके नेते या संमेलनाचे शिवेंद्र शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणासच सगळे कार्यक्रम आता झालेले आहेत पुढचे चार दिवससुद्धा हे संमेलन इथं रंगेल मागच्या अठ्ठ्याण्णव संमेलनापेक्षा अधिक उठावदार कामगिरी करणारं हे संमेलन ठरेल आणि शिवेंद्र राजेंनी जो काही महामंडळाला शब्द दिलेला होता की आम्ही स्वागतात कुठेही कमी पडणार नाही ज्या पद्धतीनं ना महामंडळाचं सुद्धा समाधान झालेलं आहे आणि महामंडळानंसुद्धा मान्य केलेलं आहे की हे संमेलन अतिशय दर्जेदार आणि उच्च प्रतीच्या कुठेची इथं सौंदर्य व्यवस्था वगैरे सगळं करण्यात आलेलं आहे प्रशासनाचं महत्त्वाचं मी आभार मानतो की प्रशासनानं खूप सहकार्य केलेलं आहे मी बारा संमेलनं महाराष्ट्राने दिल्लीमध्ये केलेली आहेत आणि प्रशासन कसं वागतं आहे याचासुद्धा अनुभव मी घेतलेला आहे पण सातारा जिल्ह्याचं प्रशासन हे उत्कृष्ट आहे एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि सर्व महाराष्ट्रातल्या देशातल्या आणि देशाच्या देशा बाहेरच्या आलेल्या रसिकांचं स्वागत करतो संमेलन साताऱ्यात होते आपण देश कार्यक्रम não, até um... é um... é um... रेवण होऊन आता या ठिकाणी प्रदर्शनाचं ज्योतींचं स्वागत झालं आणि सादरकरांचं एकूण प्रचंड उत्साह आहे स्वागताध्यक्ष शिवेंद्रराजे भोसले हे स्वतः जातीनं पाहतायत विनोद आहे आणि आम्हापेक्षाही महाराष्ट्राच्या पानाकोपऱ्यातून नागपूर हैदराबादपासून जी मंडळी आलेली आहे त्यांच्या मुखावर जो उत्साह आहे तो पाहून आम्हाला अधिक काम करण्याचं बळ येतं आहे स्फूर्ती येते माझी खात्री आहे की साहित्य शारदेच्या या उत्सवात येत्या चार दिवसात सातारा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातली मंडळी मोठ्या प्रमाणावर सहभागी होतील आणि साहित्य शारदेची पारखी आपल्या खांद्यावर घेतील अशी मला खात्री आहे